नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 4 एप्रिल 2025 रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सावनेर या ठिकाणी जात आहे लोकलचा कापूस, जास्तीचा दर आहे 7300 रुपये क्विंटल. समुद्रपूर या ठिकाणी जात आहे लोकलचा कापूस, जास्तीचा दर 7850 रुपये क्विंटल. अकोट जिल्हा अकोला येथे जास्तीचा दर आहे 8495 रुपये क्विंटल. जात H4 मध्यम स्टेपल कापूस. घाटंजी या ठिकाणी जास्तीत दर 8000 रुपये क्विंटल. LRA मध्यम स्टेपलचा कापूस. मारेगाव या ठिकाणी जातं लोकल कापूस, जास्तीत दर 7650 रुपये क्विंटल. काटोल या ठिकाणी जाते लोकलचा कापूस, जास्तीत दर 7400 रुपये क्विंटल. भिवापूर या ठिकाणी जाते लांब स्टेपल, जास्तीत दर 7500 रुपये क्विंटल. हिंगणघाट या ठिकाणी जास्तीत दर 7915 रुपये क्विंटल जाते मध्यम स्टेपलचा कापूस.